नमस्कार आणि स्वागत आहे. आपण दरवर्षी संक्रांतीला पतंग उडवतो, तिळगुळ वाटतो. पण आपण कधी विचार केलाय का की ह्या साध्या वाटणाऱ्या गोष्टी एका एका खूप मोठ्या वैश्विक घटनेशी जोडलेल्या आहेत?
अगदी.
The solar majesty of संक्रांतीमध्ये एक वाक्यांश आहे, संक्रांत आणि सूर्याचा संबंध. आज आपण ह्या पतंगाचा धाग्याला धरून थेट सूर्यापर्यंतचा प्रवास करणार आहोत आणि या नात्याचे खरे पैलू उलगडणार आहोत.
नक्कीच, कारण हे नातं वरवर दिसतं ना, त्यापेक्षा खूप खूप खोल आहे.
हे फक्त एका सणापुरतं मर्यादित नाही, तर ते निसर्गाचं घड्याळ आणि
आणि मानवी जीवन यांच्यातला एक सुंदर ताळमेळ आहे.
बरोबर. चला तर मग सुरुवात संक्रांत या शब्दापासूनच करूया. आपल्यापैकी बहुतेकांसाठी संक्रांत म्हणजे जानेवारीतला एक दिवस. पण स्रोतांनुसार संक्रांत या शब्दाचा खरा अर्थ सूर्याचं संक्रमण आहे. म्हणजे सूर्याने एका राशीतून दुसऱ्या राशीत प्रवेश करणे.
बरोबर, अगदी बरोबर. संग म्हणजे एकत्र आणि क्रांती म्हणजे बदल किंवा प्रवेश. सोप्या भाषेत सांगायचं तर हे एका मोठ्या वैश्विक घड्याळाच्या काट्याप्रमाणे आहे, जो महिन्याला एका अंकावरून दुसऱ्या अंकावर सरकतो.
अच्छा.
त्यामुळे भारतीय सौर कॅलेंडरनुसार वर्षात एक नाही तर तब्बल 12 संक्रांती येतात.
काय सांगताय?
हो, मेष संक्रांत, वृषभ संक्रांत.
अशा प्रत्येक राशीच्या नावाने?
एक मिनिट थांबा, म्हणजे तुम्ही म्हणताय की वर्षात अशा 12 संक्रांती येतात?
हो, येतात.
मग आपण फक्त ही एकच जानेवारीतली मकर संक्रांतच का साजरी करतो एवढ्या उत्साहात? बाकीच्या 11चं काय? हे थोडं विचित्र नाही का?
हाच तर महत्वाचा प्रश्न आहे आणि याचं उत्तरच या सणाचं खरं रहस्य उलगडतं. मुद्दा राशी बदलाचा नाहीये, खरी गोष्ट आहे दिशेची.
दिशेची?
हो. मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्य धनु राशीतून मकर राशीत प्रवेश करतो, पण त्याचबरोबर तो एका अत्यंत महत्वाच्या प्रवासाला सुरुवात करतो, ज्याला उत्तरायण म्हणतात.
उत्तरायण. बाकीच्या 11 संक्रांती फक्त राशी बदलतात, पण मकर संक्रांत पृथ्वीवरील संपूर्ण वातावरणाचा, ऊर्जेचा आणि प्रकाशाचा नूर बदलते. म्हणूनच सगळ्या संक्रांतींमध्ये मकर संक्रांतीला एक खास जागा आहे.
अच्छा, म्हणजे हा फक्त कॅलेंडरमधला बदल नाही, तर निसर्गातल्या एका मोठ्या बदलाचीही ही नांदी आहे.
अगदी.
या संक्रमणाचा केंद्रबिंदू तर सूर्य आहे. मग ह्या नात्यात सूर्याची भूमिका नेमकी काय आहे? तो फक्त एक खगोलीय बिंदू आहे की त्या पलीकडेही काहीतरी आहे?
त्या पलीकडे खूप काही आहे. भारतीय संस्कृतीत सूर्य कधीच फक्त एक तारा नव्हता. तो ऊर्जेचा, जीवनाचा आणि चेतनेचा मूळ स्रोत मानला गेलाय. आणि उत्तरायण म्हणजे सूर्याचा उत्तरेकडे प्रवास सुरू होणं. तांत्रिकदृष्ट्या या दिवसापासून दिवस हळूहळू मोठा आणि रात्र लहान होऊ लागते.
अच्छा, म्हणजे अंधाराकडून प्रकाशाकडे. ही कल्पना फक्त प्रतिकात्मक नाही, ती अक्षरशः खरी आहे, कारण दिवसच मोठा होतोय.
अगदी. निसर्ग आणि तत्वज्ञान इथे एकत्र येतात असं म्हणायला हरकत नाही.
वा.
अधिक प्रकाश, अधिक ऊर्जा, अधिक उबदारपणा हा निसर्गाने दाबलेला एक रिसेट बटन आहे असं समजा.
आपले पूर्वज या नैसर्गिक लयीशी इतकेच जोडलेले होते की त्यांनी ओळखलं होतं की हा काळ फक्त भौतिक बदलाचा नाहीये.
तर मानसिक आणि आध्यात्मिक बदलाचा सुद्धा आहे.
बरोबर. म्हणूनच प्राचीन परंपरेत उत्तरायणाला देवांचा दिवस म्हणजे एक अत्यंत शुभ काळ मानलं गेलं. हा काळ नकारात्मकतेकडून सकारात्मकतेकडे आणि अज्ञानातून ज्ञानाकडे होणाऱ्या प्रवासाचं प्रतीक बनला.
हे अविश्वसनीय आहे. म्हणजे हा जो संबंध आहे तो कितीतरी स्तरांवर काम करतो. तो फक्त खगोलशास्त्रापुरता नाही, तर तो आपल्या शेतीशी, संस्कृतीशी, आरोग्याशी आणि अध्यात्माशीही घट्ट विणलेला आहे.
हो, अगदी.
चला, या धाग्यांना एक एक करून उलगडूया. सुरुवात शेतीपासून करूया. भारत कृषीप्रधान देश आहे, त्यामुळे हे नातं तिथूनच सुरू होत असणार.
हो, आणि हाच या नात्याचा सर्वात मूळ आणि भक्कम पाया आहे. कृषी संबंध. मकर संक्रांतीचा काळ म्हणजे अनेक ठिकाणी सुगीचा हंगाम, रबी पिकांच्या कापणीची वेळ.
गहू, हरभरा.
हो, गहू, हरभरा, ऊस यांसारखी पिके तयार झालेली असतात. शेतकरी वर्षभराच्या मेहनतीचं फळ घरात आणतो आणि या यशाचं श्रेय तो कोणाला देणार?
त्या सूर्याला.
अर्थात, ज्याच्या ऊर्जेमुळेच शेतात सोनं पिकलं.
म्हणूनच या काळात पिकांची पूजा केली जाते आणि धान्याचं दान करण्याची प्रथा आहे, बरोबर ना? म्हणजे मिळालेला आनंद एकट्याने नाही, तर वाटून साजरा करायचा.
बरोबर. आणि इथेच बघा, कृषी संबंध थेट आध्यात्मिक संबंधाशी जोडला जातो.
कसा?
कापणीनंतर आलेलं पहिलं धान्य देवाला आणि सूर्याला अर्पण केलं जातं. ही एक प्रकारची कृतज्ञता आहे. आणि दान करण्याची प्रथा यामागे आहे. आपल्याकडे जे आहे ते समाजातील गरजू लोकांना वाटून देणं, यातून एक सामाजिक बांधिलकी जपली जाते.
वाह! म्हणजे निसर्गाचं चक्र, माणसाची मेहनत आणि सामाजिक कर्तव्य या तिन्हींचा सुंदर संगम इथे दिसतो.
अगदी.
आणि याच काळात पतंग उडवले जातात. हा तर संक्रांतीचा एक अविभाज्य भाग आहे. या पतंग उडवण्यामागे फक्त मनोरंजन आहे की त्याचाही सूर्याशी काही खोल संबंध आहे?
याचं उत्तर खूप रंजक आहे.
सांगा ना.
एकतर उंच आकाशात उडणारा पतंग हा आपल्या आकांक्षांचं प्रतीक आहे, जे सूर्यापर्यंत पोचू पाहतात. पण यामागे एक व्यावहारिक आणि आरोग्यदायी विचारही दडलेला आहे.
आरोग्यदायी?
हो. कडाक्याच्या थंडीनंतर उत्तरायणाचं कोवळं ऊन शरीरासाठी खूप फायदेशीर असतं. पतंग उडवण्याच्या निमित्ताने विशेषतः लहान मुलं आणि कुटुंबीय घराबाहेर पडून सकाळचा कोवळ्या उन्हात वेळ घालवतात.
अच्छा, म्हणजे नकळतपणे व्हिटॅमिन डी मिळतं.
बरोबर. नकळतपणे शरीराला व्हिटॅमिन डी मिळतं आणि आरोग्य सुधारतं.
कमाल आहे. म्हणजे आपल्या पूर्वजांनी आरोग्य, मनोरंजन आणि अध्यात्म यांची किती जोगसस सांगड घातली आहे.
आता येऊया त्या प्रसिद्ध वाक्याकडे, तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
<laughs> हे फक्त नात्यांमधला गोडवा जपण्यापुरता आहे की यामागेही काही विज्ञान आहे?
दोन्हीही आहे. आधी विज्ञान पाहूया का?
हो, नक्की.
मकर संक्रांतीचा काळ हा वर्षातील सर्वात थंड दिवसांपैकी एक असतो.
हो.
तीळ आणि गूळ या दोन्ही गोष्टी उष्ण प्रकृतीच्या आहेत. आयुर्वेदानुसार त्या शरीराला नैसर्गिकरित्या ऊर्जा आणि उबदारपणा देतात.
म्हणजे थंडीचा सामना करण्यासाठी शरीराला आतून तयार करतात.
अगदी.
आणि गंमत म्हणजे हीच गोष्ट आजच्या काळात सीझनल ईटिंग किंवा लोकल डाएट म्हणून ओळखली जाते.
हो, बरोबर. आपले पूर्वज हजारो वर्षांपासून हेच विज्ञान जगत होते. तिळगुळ घ्या हे फक्त एक वाक्य नाही, तर ते एका पिढीने दुसऱ्या पिढीला दिलेलं आरोग्य विज्ञानाचं एक छोटंसं सूत्र आहे.
आणि त्याचं सामाजिक महत्त्व, गोड गोड बोला.
ते या सूत्राला पूर्णत्व देतं. जसा निसर्ग थंडीच्या नकारात्मकतेतून बाहेर पडून प्रकाशाच्या सकारात्मकतेकडे वाटचाल करतो,
तसाच संदेश माणसांना दिला जातो.
हो, मागचं सगळं विसरून, नात्यांमधील कटुता दूर करून नवीन वर्षाची सुरुवात गोडव्याने करा. म्हणजे शारीरिक ऊर्जेसोबत मानसिक आणि सामाजिक ऊर्जासुद्धा सकारात्मक व्हावी, हा त्यामागचा उद्देश आहे.
आता या साखळीतला शेवटचा पण महत्वाचा पैलू, अध्यात्म. या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान करण्याला आणि दानधर्माला इतकं महत्त्व का दिलं जातं? एका खगोलीय घटनेला आपण इतकं आध्यात्मिक महत्त्व का देतो?
याचं उत्तर श्रद्धेत आणि ऊर्जेच्या संकल्पनेत आहे. असं मानलं जातं की उत्तरायणाच्या या शुभ मुहूर्तावर जेव्हा सृष्टीतील सकारात्मक ऊर्जा वाढीस लागलेली असते, तेव्हा पवित्र नद्यांमध्ये स्नान केल्याने केवळ शारीरिकच नाही तर मानसिक शुद्धीही होते. मागची पापं किंवा नकारात्मक विचार धुवून निघतात आणि एका नवीन शुद्ध जीवनाची सुरुवात करण्याची संधी मिळते. तुम्हाला एक आश्चर्यकारक गोष्ट सांगू का?
हो, नक्कीच.
पृथ्वीच्या परिवलनामुळे, ज्याला ॲक्झियल प्रिसेशन म्हणतात, हजारो वर्षांच्या काळात ऋतू आणि तारखांमध्ये थोडा फरक पडतो.
ओके.
काही अभ्यासकांच्या मते काही शतकांपूर्वी मकर संक्रांत डिसेंबर महिन्यात येत होती, जी दक्षिणायनाच्या शेवटच्या दिवसाच्या अगदी जवळ होती. आता ती हळूहळू जानेवारीच्या मध्यापर्यंत सरकली आहे.
अरे वा!
पण मूळ संकल्पना तीच आहे, अंधाराच्या टोकापासून प्रकाशाच्या सुरुवातीपर्यंतचा प्रवास साजरा करणे.
हे अविश्वसनीय आहे. म्हणजे हा सण सुद्धा काळासोबत विकसित होत गेला आहे. तर या संपूर्ण चर्चेतून एक गोष्ट अगदी स्पष्ट होते की संक्रांत हा केवळ कॅलेंडरमधला एक दिवस किंवा एक सण नाही, तो सूर्याचा प्रवास आणि मानवी जीवनाशी असलेलं त्याचं अतूट नातं साजरा करणारा एक मोठा उत्सव आहे.
अगदी.
संक्रांत आणि सूर्याचा संबंध हा वाक्यांश या बहुस्तरीय, खोल आणि सुंदर नात्याचा एक परिपूर्ण सारांश आहे.
बरोबर. हे नातं आपल्याला आठवण करून देतं की आपण या निसर्गाचे, या ब्रह्मांडाचे एक अविभाज्य घटक आहोत.
सूर्याचं उगवणं, त्याचं संक्रमण या सगळ्याचा आपल्या शरीरावर, मनावर आणि समाजावर थेट परिणाम होतो.
खरंय.
आपले पूर्वज याबद्दल किती जागरूक आणि संवेदनशील होते, हेच या सणातून दिसून येतं.
खरंच. ही चर्चा ऐकल्यानंतर आता पुढच्या वेळी जेव्हा मी आकाशात पतंग उडताना पाहीन किंवा तिळगुळ खाईन, तेव्हा त्यामागचा हा अफाट वैश्विक संदर्भ नक्कीच आठवेल.
आणि जाता जाता एक विचार. आज आपलं जीवन विजेच्या दिव्यांनी आणि डिजिटल घड्याळांनीच चालतं, सूर्याने नाही. सूर्य कधी उगवतो, कधी मावळतो याच्याशी आपलं दैनंदिन वेळापत्रक फारसं जोडलेलं राहिलेलं नाहीये. आपण या नैसर्गिक लयीपासून खूप दूर गेलो आहोत.
हो, हे खरंय.
अशावेळी संक्रांतीसारखे सण आपल्याला निसर्गाशी पुन्हा एकदा जोडले जाण्याची वार्षिक संधी देतात. कदाचित आपल्या आजच्या धावपळीच्या तणावपूर्ण जीवनात अधिक शांतता आणि संतुलन मिळवण्यासाठी आपण निसर्गाच्या या घड्याळाकडे पुन्हा एकदा लक्ष देण्याची गरज आहे का, हा एक विचार करण्यासारखा मुद्दा आहे.